खरं सांगू का, मला फ्लॉवरिंग प्लांट्सपेक्षा इंडोर प्लांट्स येतात ना कलरफुल, ते फार आवडतात. सो इथेही सदाफुली आणि जास्वंद लावतानासुद्धा मी फार विचार केलेला की म्हणजे लावू की नको, कारण ती झाडं एवढी छान दिसत नाहीत. फक्त जेव्हा फुलं येतात तेव्हाच ती सुंदर दिसतात आणि फुलं कधी येतात कधी येत नाहीत किंवा मग बऱ्याच गोष्टी. आणि फक्त प्लांटरमध्ये हे झाडं चांगले वाढतील का नाही किंवा भरपूर फुलं देतील का नाही वगैरे वगैरे वगैरे. पण ना म्हणजे अशी खूप सारे फुलं मिळालीत ना तर मात्र समाधान वाटतं की नाही आपला डिसिजन करेक्ट होता, कारण दररोजची अशी 2-2 3-3 जास्वंदाची फुलं मला मिळत आहेत आणि आणखी काय पाहिजे मग, नाही का? सो आता ट्राय करेल आणखी 2-3 फुलं झाडं जे आहे मी लावायचा प्रयत्न करेल. चला, छान अशी पूजा माझी झालेली आहे आणि आज ना मला हा टेबल आवरून घ्यायचा आहे. आमच्याकडे ना म्हणजे जो बाहेरनं आलं किंवा ज्याचं त्याचं जे काही सामान वगैरे काही वस्तू असतील ना, सरळ आणून या टेबलवर ठेवतात. आणि हा टेबल ना म्हणजे असाच फुल असतो एनी टाईम, कधी पण तुम्हाला यावर क्लटर हे दिसेलच. सो दिवसातून 3-4दा तरी मला हा आवरावा लागतो आणि सकाळपासून जे आहे मी याला अजिबात आवरलेलं नव्हतं. शिवाय आता वॉलपुट्टीचं काम वगैरे झालं त्यामुळेही ना म्हणजे क्लीन तर केलं होतं मी, पण तरी थोडंफार तो असा पांढरट पांढरट दिसतोच आहे. आणि मुलांच्या औषधी वगैरे वगैरे, कारण आरू पिहूला दोघांनाही बरं नव्हतं. सो मग औषधी वगैरे जे आहेत मी इथे टेबलवरच ठेवत असते, म्हणजे द्यायला जरा बरं जाते. पण ना इतका क्लटर दिसतो ना सर्व टेबलवर की असं बेडरूममध्ये बसलं की फ्रेशच वाटत नाही आणि म्हणजे मला तरी पाहायला अजिबात आवडत नाही. तसं दररोज वरचेवर क्लीन करत असते, पण म्हटलं चला आज सर्व वस्तू अशा प्रॉपर उचलून प्रॉपर क्लीन करून जो आहे हा टेबल आपण व्यवस्थित आवरून घेऊयात. आणि इथे ना म्हणजे मी भरपूर जे आहेत डेकोरेटिव्ह आयटम्स ठेवलेले आहेत असं मला वाटतंय आता. बघा हे छोटंसं पेन होल्डर किती सुंदर दिसते ना. ॲक्च्युली हे ना जे आपला टेप असतो ना, सेलो टेप, तो त्यापासूनच बनवलेला आहे बरं का. आणि 3 वर्ष झाले याला काहीही झालेलं नाही. सेलो टेप यूज केल्यानंतर जे कार्डबोर्डसारखं राऊंडेड उरतं ना, त्यापासून बनवलेलं आहे. आणि सर्व वस्तू जे आहे मी व्यवस्थित पुसल्यात आणि आता फायनली टेबलही व्यवस्थित ना पुसत आहे. पण तरी तुम्हाला हा काही अगदीच क्लीन दिसणार नाही, कारण ह्यावरनं बरेच ऑइल पेंटचे डाग आहेत. कारण मी जेव्हाही ऑइल पेंट यूज करते ना तर तो रात्रभर सुकू देत असते आणि बऱ्याचदा तो झरतो. तरी मी कागद वगैरे ठेवायचा प्रयत्न करते, पण तरीसुद्धा काही ना काही डागं लागून जातात.
कधी कधी घाईघाईत उठावं लागतं काम करता करताच आणि ऑइल पेंटचे डाग पडले एकदा की लवकर निघत नाहीत मग. सो त्यामुळे तो टेबल जरा मेसी झालेला आहे. पाहिल मी आता फ्युचरमध्ये वॉलपेपर वगैरे घेऊन येईल आणि त्याला व्यवस्थित चिपकवून बघेल, जर छान दिसेल तर, नाहीतर आमचा तर विचार आहे तो टेबल काढूनच टाकायचा, कारण ती एकच वस्तू अशी आहे माझ्या घरात की ती ना खूपच तिच्यामुळे मेसी मेसी वाटतं सर्व. आणि तो जरा झुकला वगैरेही बरेच वर्ष झाले त्यामुळे व्यवस्थित, कारण तो काही असा वूडचा नाही आहे, तो सिम्पलचं जे प्लायवूड वगैरे असतं ना, इंजिनियर वूड वगैरे त्याचा आहे, पण तितकासा स्ट्रॉंग नाही आहे तो. सो तो मला चेंज करायचाच आहे. आणि हा लॅम्प पण त्याच टेबलवर होता, पण तिथे दोन दोन लॅम्प झालेत, कारण बाजूलाच डिफ्युजर आहे आणि गर्दीही फार होत होती. सो I decided की हा लॅम्प आपण या कॉर्नरला ठेवूयात. या कॉर्नरला मी आधी छान बघा मनी प्लांट केलेला होता असा गोल आणि त्यामध्ये शंकर महादेवांची मूर्ती होती. सो ती मी काढली, कारण मनी प्लांटला व्यवस्थित ऊन मिळत नव्हतं ना, तर कितीही काळजी घेतली तरी तो खराब होत होता. सो मी फायनली काढून घेतला आणि तोच जो पॉट होता ना त्यालाच छान कलर वगैरे देऊन त्यामध्ये वॉटर फाउंटेन केलं होतं. वॉटर फाउंटेन ही मला इथे ठेवायची फार इच्छा होती, पण ना मुलं काय करायची, येता जाता त्या पाण्यामध्ये हात घालायची आणि शेवटी ना इलेक्ट्रिकचं काम आहे आणि असं पाण्यात हात घालणं म्हणजे मला जरा रिस्कीच वाटत होतं. शिवाय आई पण त्यामध्ये हात घालायची, इव्हन त्याच्याखाली त्यांनी माझ्यासमोर एक दोनदा औषधचे ते झाकणं असतात ना ते सुद्धा धुतलेत. मग ते मला कसतरीच वाटलं, कारण देवाची मूर्ती वगैरे होती. सो मी डिसाईड केलं की नको, हे काढलेलंच बरं, कारण आईंना पण शॉक लागू शकतो, कधी मुलांनाही शॉक लागू शकतो. आपण कितीही काळजी घेतली तरी इलेक्ट्रिकचं काम म्हणजे जरा रिस्की असतंच, त्यात पाणीही होतं त्यामुळे. सो फायनली डिसाईड केलं आणि बघा ही त्याची मोटर वगैरे सर्व काढलं. आणि किती म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत, आपण इतक्या मेहनतीने काहीतरी बनवलं आणि ते आपल्या हातानेच असं तोडफोड करावं लागलं ना, खरंच खूप त्रास होतो. पण जाऊ देत आता, घरच्यांच्या म्हणजे सेफ्टीपेक्षा दुसरं काहीच इम्पॉर्टंट नसतं. सो तिथला जो वॉटर फाउंटेन आहे तो मी फायनली काढूनच टाकला. पण ते सर्व ना मी अगदी व्यवस्थित जपून ठेवलं. म्हणजे माझी कधी इच्छा झाली किंवा मग मला अशी प्रॉपर जागा मिळाली ना की जिथं मुलं म्हणजे डायरेक्टली हात वगैरे त्याला लावणार नाहीत, सो अशी जागा मिळाली की नक्की तो पुन्हा मी जसाच्या तसा इन्स्टॉल करेल. आणि बघा त्याला जी मशीन लावलेली होती ना ती मशीन आता मी या वॉटर फाउंटनला लावली, कारण इथे जी मशीन होती ती 18 वॅटची होती, त्यामुळे भरपूर बिल येतं. आणि ती छोटी जी मशीन आहे ती फक्त 9 वॅटची आहे. सो म्हणून जी आहे मी ही छोटी मशीन तिथे लावली, म्हणजे तितकीच जी आहे विजेची बचत होईल
आणि वॉटर फाउंटनचाही पुरेपूर आनंद घेता येईल. आणि चला आज ना म्हणजे काल आम्ही शेगावला गेलो होतो, सो केक घेऊन आलो. त्या बेकरीमध्ये पाव खूप छान मिळतात आणि गेलो की आम्ही प्रत्येक वेळेस घेऊन येतोच. मला माहीत आहे म्हणजे फारसा हेल्दी ऑप्शन नाही आहे, पण कधीतरी खायला चालतो.
सो त्यामुळे कधीतरी मग पावभाजी किंवा मिसळ पाव वगैरे करायला आम्ही पाव घेऊन येत असतो. आणि आजचा दिवस इतका बिझी गेला ना की काय सांगू तुम्हाला, म्हणजे मला ही 11 वाजता घासलेली भांडी अजूनही लावायला वेळ मिळाला नव्हता. सो कढई तापेस्तोवर म्हटलं चला आपण भांडे वगैरे लावून घेऊ. चला आता कढई तापली, त्यामध्ये तेल तापलं आणि त्यामध्ये आता मी काही मसाले घालते आहे.
आणि मसाले फक्त तेलात असे परतले ना तरी इतका सुंदर सुगंध म्हणजे पसरला होता घरवर की कायच सांगू तुम्हाला ना. असे हे जे मसाले असतात ते खरंच तब्येतीसाठी, आपल्या हेल्थसाठी अजिबात चांगले नसतात. त्यामुळे ना मी फार कमी मसाले यूज करते. इवन मसाल्याची भाजी जरी केली ना तरी त्यामध्ये कमी मसाले टाकायचा प्रयत्न करत असते. आणि त्यामुळे ना मी जास्तचे मसाले घरात घेऊनच येत नाही, कारण मला माहीत आहे घरात असलं की मग आपली इच्छा होतेच आणि आपण ते भाजीमध्ये टाकतोच आणि ते खाल्ले जातात. सो मी 2-3 महिन्यातून एकदा जे आहेत हे खडे मसाले घेऊन येत असते आणि थोडे थोडे कधीतरीच जे आहे यूज करत असते. आणि आताही बघा मी अशी काळीच टाकलेली आहे ही, म्हणजे जेवताना ती अशी अलगद काढून बाहेर ठेवता येईल. वाटून वगैरे टाकली असती की मग ती सर्वांच्या पोटात गेलीच असती थोडी थोडी का असेना. सो चला आता आज मस्त मिसळपाव बनवणार आहे. आणि ना इथे मुलं बघा इतका पसारा करून ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवतेच. आणि मी रागवेल म्हणून जे आहे ही लाडीगोडी, हा लाड वगैरे चालू आहे, पण त्यांना म्हटलं मला काही लाडीगोडी लावू नका, व्हा बाजूला, मला करायची आहे भाजी. सो आता छान कांदा, त्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो छान परतून घेतलं, छान शिजवून घेतलं आणि त्यानंतर इथे कोरडे मसाले घातले. कोरडे मसाल्यामध्ये तिखट, मीठ, हळदसोबत जिरेपूड, धनेपूड आणि गरम मसालाही घातला आणि थोडासा सुरुचीचा जो गोडा मसाला येतो ना तो मला फार आवडतो, तोही घातला. आणि बघा आता मिसळ म्हटलं म्हणजे त्याला छान तर्री लागते, त्यामुळे मी काय केलं आधी ते मसाले ना छान शिजवून घेतले, त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं गरम आणि पुन्हा शिजवून घेतलं. त्यामुळे काय होतं, जे काही तेल असेल ना ते पूर्ण म्हणजे त्या पाण्यावर म्हणजे तरंगायला लागतं. जर आपण सुरुवातीलाच खूप सारं पाणी टाकून दिलं ना तर मात्र व्यवस्थित पाहिजे आपल्याला तशी तर्री किंवा तसा कलर येत नाही.
तुम्ही पण ना कधीतरी ही ट्रिक यूज करून बघा. आपले मसाले छान भाजून झाले की त्यात थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास गरम पाणी टाका आणि पुन्हा शिजू द्या. पूर्ण तर्री सुटली की त्यानंतर मग जे काही भाजी बनवायची असेल ते टाका आणि मग भरपूर पाणी टाका. बघा इतकी छान तर्री येते ना भाजीला, अतिशय कमी तेलात बरं का. आज मी फार कमी तेल यूज केलेलं आहे तरी पण बघा तर्री काय मस्त आलेली आहे भाजीला. आणि ना आज मी अतिशय सिंपल पद्धतीने जे आहे मिसळपाव बनवलेली आहे. ॲक्च्युली मिसळपाव बनवताना मस्त कांदा, टोमॅटो, खूप सारं खोबरं, मसाले वाटून वगैरे पण मिसळपाव बनते बरं का, आणि इतकी टेस्टी बनते. पण आता रात्रीची वेळ आहे आणि जास्तीचंच मसालेदार वगैरे असं नको, म्हणून जे आहे अगदी सिम्पल वेनी आज मी जे आहे मिसळपाव बनवलेली आहे. तुम्ही पण ना कधीतरी अशा पद्धतीने अगदी सिम्पल वेनी मिसळपाव बनवून बघा, खूपच छान बनते. मसाले जास्त नसतील ना तरीसुद्धा मस्त झणझणीत अशी मिसळ माझी बनवून तयार आहे आणि पावांसोबत तर अगदीच अप्रतिम लागते ही. सो चला आता सर्वांना सर्व केलं, त्यानंतर स्वतः जेवण केलं आणि आता काय म्हणजे तुम्ही पूर्ण भाजी पोळी वरण भाताचा बेत बनवा की फक्त भाजी बनवा, पण तरी गॅसचा ओटा जो आहे किंवा शेगडी जी आहे ती क्लीन केल्याशिवाय काही होत नाही. सो आज स्वयंपाक जरा आटोपताच होता, त्यामुळे भांडेही कमी होते आणि सोबतच त्यामुळे गॅस ओटासुद्धा जरा कमीच म्हणजे मेसी झालेला होता, पसाराही काही नव्हता किंवा जास्त खराबही झालेला नव्हता. सो अगदी 5 मिनिटात पूर्ण ओटा, काचं वगैरे शेगडी वगैरे सर्व मी मस्त क्लीन केलं, अगदी चकाचक केलं.
आणि आणखी एक गोष्ट बघा, हा जो चायवाला आहे ॲक्च्युली हा आता रात्रभरच माझ्या घरात राहणार आहे, कारण हा विकला गेलेला आहे. म्हणजे मी बनवताना काही असा विचार केला नव्हता की मी याला सेल वगैरे करेल असं तसं, पण माझ्याकडे 2 झालेत. मग असंच मनात विचार आला की हा विकून टाकू का, फक्त विचारच आला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच जे आहे मी खाली गेली आरोहीला सोडायला. सो माझी एक मैत्रीण बोलली की तो चायवाला तू मला देऊन दे आणि सांग किती पैसे झाले तर मी तुला लगेच देते.
आणि म्हणजे तिथे मला बोलायला तिने काही ऑप्शनच नाही ठेवलं, कारण विचारलं वगैरे काहीच नाही, तिने डायरेक्टली मागूनच घेतला. सो मी म्हटलं ठीक आहे, कारण 2 याचं मी तरी करणार काय. पण माझी ना म्हणजे जेव्हा माझ्या डोक्यात विचार आला होता की मी याला सेल करेल, तेव्हा माझी इच्छा होती मी छान याला व्हॉट्सअप स्टेटसवर वगैरे ठेवेल फॉर सेल असं तसं तसं. आता विकल्या जरी गेला ना तरी पण मी व्हॉट्सअपवर म्हणजे स्टेटस ठेवणारच आहे फॉर सेल म्हणून. सो चला आता बघा, किराणा आलेला आहे आज आणि खरं तर हे काम मी उद्यावरही ढकलू शकले असते, कारण आता बराच वेळ झालेला आहे. पण म्हटलं नको, आजचं काम उद्यावर ढकललं की उद्याची कामं वाढतात आणि आपलाच लोड वाढतो. सो इच्छा नसतानाही अगदी फोर्सफुली जे आहे मी स्वतःला या कामामध्ये ढकललंच. आणि चला तुमच्यासोबत शेअरही करते की मी माझा किराणा जी मंथली ग्रॉसरी असते ती कशी साठवते. सो माझ्याकडे ना काहीच बरं फक्त 5 जे आहे अशा काचेच्या बरण्या आहेत. सो त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स वगैरे म्हणजे जे लगेच हाताशी हवं असतं ना की डब्यात राहिलं की मग त्याकडे लक्ष जात नाही आणि ती कन्झ्युम केल्या जात नाही, अशाच वस्तू खाण्यापिण्याच्या ज्या वस्तू आहेत ते या 5 जारमध्ये जे आहे साठवत असते. त्यानंतर जे काही जिरं वगैरे वगैरे असतं ते वरचे जे छोटे छोटे जार आहेत त्यामध्ये साठवते. त्यानंतर असे किलो किलो 2-2 किलोचे भरपूर म्हणजे 15-16 जे आहेत डबे आहेत माझ्याकडे स्टीलचे. सो जी काही ग्रॉसरी किलोच्या प्रमाणात माझ्याकडे येते ना, जशी हरभरा डाळ, तूर डाळ, मूग डाळ, ही मुंगाची डाळ वगैरे. सो हे सर्व जे आहे मी या स्टीलच्या डब्यांमध्ये साठवत असते, जे बरोबर 1-1 किंवा 2-2 किलोचे आहेत ते. आणि त्यानंतर साखर वगैरे 3 ते 4 किलो येते, कारण आई भरपूर चहा पितात. भरपूर म्हटल्यापेक्षा 2च टाईम पितात, पण भरपूर साखर टाकून पितात. सो 3 किलो तरी साखर आम्हाला महिन्याची जवळपास लागतेच. आणि ना मी फार जास्त किराणा भरून ठेवत नसते किंवा अगदी तंतोतंतही भरत नाही. म्हणजे किराणाची डेट जर आमची 4-5 आहे जवळपास, पण 10 ते 12पर्यंत जरी एखाद्या वेळेस झाला ना लेट, तर माझ्या घरातलं काहीही संपणार नाही किंवा मग धावत पळत जे आहे दुकानात जावं लागणार नाही, एवढी मात्र मी काळजी घेत असते. कारण कसं माणसाला काहीही काम पडू शकतं किंवा वेळेवर कोणतीही ड्युटी लागू शकते किंवा त्यांचं फिरणं वगैरे चालूच असतं. त्यामुळे मग थोडा एक्स्ट्राचं भरून ठेवला की कसं आपली धावपळ होत नाही. पण डाळी वगैरे जे काही अशा गोष्टी आहेत की ज्याला किडे वगैरे लागण्याची भीती असते, ती मात्र मी मोजकं मोजकंच साठवत असते. सो माझ्याकडे ना अशा काही टाक्या आहेत आणि त्या काहीही कामाच्या नाहीत खरं तर. म्हणजे एवढ्या मोठ्या टाक्यांमध्ये काय साठवणार ना, आणि यामध्ये आपण जे वाळवणीचे पदार्थ आहेत तेही साठवू शकत नाहीत, कारण ते एअरटाईट नसतात. सो त्यामुळे मग यामध्ये मी किराणा साठवते. म्हणजे जो पॅक असतो तो किराणा मी या टाक्यांमध्ये साठवते. आणि आणखी एक टाकी आहे, त्यामध्ये जे काही आपलं क्लिनिंगचं आहे, म्हणजे वेगळं आंघोळीचे साबण, कपड्यांचे साबण, floor cleaner, something, shampoo, conditioner सर्व त्या टाकीमध्ये साठवत असते, म्हणजे जे एक्स्ट्राचं असेल ते. आणि त्यानंतर हे छोटे छोटे क्यूट क्यूट DIY केलेले आहेत, लवंग विलायची वगैरे छान यामध्ये माझे आरामात साठवल्या जाते. आणि प्रश्न येतो आता हे जे कडधान्य आहेत यांना ना लगेच कीड लागते, कितीही प्रयत्न केला ना तरी हे खराब व्हायची भीती असते. सो ते मी अशी प्लास्टिकच्या जारमध्ये जे आहेत भरलेले आहेत. माझ्या किचनमध्ये तुम्हाला फारच कमी प्लास्टिक पाहायला मिळेल. आणि हे आहेत फक्त 3 जार आणि यामध्ये मी कडधान्य साठवते आणि ते मी फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये आत्ता ठेवायला लागलेली आहे बरं का, कारण आता मोठा फ्रीज आला आहे, सो बरीच स्पेस असते म्हणून. सो कडधान्य फ्रीजमध्ये ठेवते म्हणजे त्याला कीड लागत नाही. आणखी रवा आणि बरंचसं साहित्य आहे जे की मला भाजून निवडून वगैरे ठेवायचं आहे, ते काही मी आता भरलेलं नाही, ते काम होईल उद्या. कारण हे करता करता मला बराच वेळ लागला आणि विनाकारण जागरण करूनही फायदा नाही, कारण मग उद्या फालतू चिडचिड वगैरे वगैरे होते. सो त्यामुळे कामही इथेच संपवते आणि आजचा व्हिडिओही इथेच संपवते. आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. बाय, टाटा.